नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेतला आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट रिस्पॉन्स शीट सर्वांनी चेक केलेली आहे. फर्स्ट रिस्पॉन्स शीट सर्वांनी चेक केलेली आहे. 2 मार्च ते 4 मार्चपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे होते. 2 मार्च ते 4 मार्च या 2 दिवसात आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे होते. आता लिंक बंद झालेली आहे. आता लिंक बंद झालेली आहे. अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन 15 ते 20 मार्चपर्यंत होण्याची शक्यता आहे. अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन 15 ते 20 मार्चपर्यंत होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये खूप कमी मार्क मिळालेले आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये खूप कमी मार्क मिळालेले आहे. शिपाई या 30पैकी 12 आणि 14, 16 आणि 18 याचप्रमाणे मार्क मिळालेले आहे. शिपाई या परीक्षेमध्ये 12 आणि 14, 16 आणि 18 याच प्रकारे मार्क मिळालेले आहे. 15 ते 20 या रेंजमध्ये सर्वांना मार्क आहेत. 15 ते 20 या रेंजमध्ये सर्वांना मार्क आहेत. सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे कट ऑफ या ठिकाणी खूप खाली येण्याची शक्यता आहे. सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे कट ऑफ या ठिकाणी खूप खाली येण्याची शक्यता आहे. लिपिक या पेपरामध्ये विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. 18 ते 22 या रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क आहेत. लिपिक परीक्षेत विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. 18 ते 22 या रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क आहेत. एका सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. कॅटेगरी कट ऑफ खूप कमी लागण्याची शक्यता आहे. एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. कॅटेगरी कट ऑफ खूप कमी लागण्याची शक्यता आहे.